गुन्ह्याचा तपास सर्व सगळा होणार. गुन्ह्याचा तपास म्हणजे मुख्यमंत्री असले आणि कोणी बी असले तरी हे सगळेजण न्याय पाळणार आहेत. समाज बी हटत नाही. हा, समाज राज्यभर आंदोलन सुरू करणार, राज्यभर.
नाही नाही दादा, सोलापूर सोलापूर इतके की काही पण म्हणा, मला इथे येऊन बसायला सांग.
नाही, लवकर हटणार नाही कोणी. कितीही खोटा जरी एखाद्या अधिकाऱ्याने कदाचित एखाद्या म्हणू आपण, बाकीचे सगळे चांगले आहेत, एखाद्याने जरी काही खोटं करायचा प्रयत्न केला तरी समाज सोडित नाही त्यांना.
नाही.
नाही नाही, हटत कोणी नाही. तुम्हाला खरं सांगतो मी की संतोष भैयाला न्याय व्यवस्था मराठा मागे सरकतच नाही. हा, कोणीच सरकत नाही. तुम्ही गप्प बसा हो, रडू नका, रडू नका. आम्ही आहेत ना राव. तुम्ही असं केलं ना मग ते तुम्ही शांत व्हा. आम्ही आहेत ना, आम्ही कशाला आहे? हा, सगळे जाऊ द्या बाजूला, आम्ही कशाला आहे? आम्ही उघडच नाही पडून देणार त्यांना. हा, न्याय व्यवस्थेत आम्ही कशाला आहे? आम्ही हटत नाही. हा. काय झालं तर आम्ही हटत नाही. काय व्हायचं ते बघा. यांनी किती मंत्र्यांनी दबाव आणला किंवा त्याला मंत्री केलं, पाठबळ बी दिलं आणि त्यांनी काय खोटं नाटक बी केलं तरी आम्ही समाज म्हणून हटणार नाही कवाच. हा, कवाच नाही हटणार ते बी, आजच नाही, हा, कवाच नाही. पुरं राज्य बंद पडून टाकेल भाऊ. हा, ज्या दिवशी वाटेल ना हे सगळं मंत्र्याच्या जोरावरती, सरकारच्या जोरावरती हे अन्याय करायला लागले आणि एक खून दाबायचा प्रयत्न, फसवायचा प्रयत्न करायला लागले, त्या दिवशी सुट्टी नसेल राज्यच बंद पाडून टाकू. राज्याचा मराठ्यांचा भाऊ आहे.
मग दादा ती गोष्ट बोललात मला तेव्हापासून मी कंबर धरली.
तुम्ही टेन्शनच घेऊन मी काय म्हणतो बाबा, कुटुंब हा
म्हणलं की माझा भाऊ गेलाय म्हणला, मी तुम्हाला माझे मोठे भाऊ आहे असं सांगितलं.
आणि कुटुंबाची लई जबाबदारी आहे तुमच्या. हा, लय मोठी जबाबदारी आहे तुमच्या कुटुंबाची. त्यामुळे तुम्ही धीर धरून राहायचं.
हे करतो मी फक्त घरी गेलो, आईकडे ते बघितलं की मग मला हे होतं नाही तर मी बाहेर असतो.
हा, तुम्ही धीर धरून राहायचं. कोणी समाज तुम्हाला सांगतो, समाज तुम्हाला कधीच वाऱ्यावर सोडित नाही, कधीच, आजच नाही, कधीच नाही, आयुष्यभर नाही सोडित. काय करते मंत्री फंत्री, उलशी दबाव आणते आणते करते तमक करतील. सगळं राज्यात आपण वातावरण ढवळून काढू, शांत सगळं राज्यभर मोर्चे आंदोलन सुरू करू. बघू ना कव्हर अटक करते का नाही येत, का आपल्याला गोड गोड बोलून घुमीत येत. शेवटी आपल्याजवळ आश्रय शेवटचं समाज, ते सरकारच्याही पुढचं आश्रय.